बॅटरी पॅकबद्दल मी एक अशी माहिती तुम्हाला सांगणार आहे जी इतर यूट्यूबर्स तुम्हाला सांगणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ जोपर्यंत मी बॅटरीबद्दल सांगत नाही तोपर्यंत पाहत राहा. ही इलेक्ट्रिक कार भारतीय मार्केटमध्ये आल्यामुळे अनेक कार मेकर्सचे धाबे दणाणणार आहेत. त्याचं कारण म्हणजे ही एकमेव 7 सीटर इलेक्ट्रिक व्हेकल आहे भारतीय मार्केटमध्ये, जी कमी प्राईजमध्ये खूप जास्त व्हॅल्यू प्रोव्हाइड करते. ही आहे Kia Clavis EV 7 seater, जी सुरू होते 17,99,000 रुपयांच्या एक शोरूम किमतीपासून. मंडळी, यामध्ये तुम्हाला 4 व्हेरियंट मिळणार आहेत पर्सनल यूजसाठी आणि एक कमर्शियल यूजसाठी मिळणार आहे. HTM जे व्हेरियंट आहे ते तुम्हाला कमर्शियल यूजसाठी मिळणार आहे आणि बाकी जे 4 आहेत ते पर्सनल यूजसाठी. मी जी तुम्हाला 17,99,000 रुपये एक शोरूम किंमत सांगितली ना, ती बेस्ट व्हेरियंटची आहे, म्हणजे HTK प्लसची आहे. त्यात खूप सारे फीचर्स आहेत, पण हे जे आज आपल्यासोबत व्हेरियंट आहे हे आहे HTX plus with ADAS, त्यामुळे टॉप व्हेरियंट आहे. त्याची ऑनरोड किंमत काय आहे किंवा सर्वच व्हेरियंटच्या ज्या काही ऑनरोड किमती आहेत ते तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला बघायला मिळतील. या आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत ढोणे किया यांनी. पुण्यातलं नावाजलेलं शोरूम आहे. जर तुम्हाला कियाची कुठली गाडी घ्यायची असेल आणि स्मूथ एक्सपिरियन्स पाहिजे असेल, एकदा नक्की व्हिजिट करा, टेस्ट राईड घ्या या गाडीची. नमस्कार, मी अजिंक्य, तुम्ही बघताय auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडीचे जे डायमेन्शन्स आहेत ते आहे 4550 mm लांबी आहे आणि 2780 mm याचा व्हील बेस आहे. मोठा व्हील बेस आहे, आतमध्ये जागा तुम्हाला भरपूर मिळते. प्रॅक्टिकली किती मिळते आपण जाणून घेऊया, पण सगळ्यात पहिल्यांदा चला डिझाईनकडे. गाडीची फ्रंट डिझाईन जी आहे ती कसली अट्रॅक्टिव्ह आहे पहा. आईसमध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काही फरक वाटणार नाही, फक्त इथे एक चौकोन दिलेला आहे ज्याच्यामध्ये चार्जिंगची सुविधा आहे, ती किती आहे तुम्हाला पुढे सांगतोच. पण फ्रंट डिझाईन पहिली पहा. इथे ॲक्टिव्ह फ्लॅप्स दिलेले आहेत, म्हणजे गाडी चालू झाली की हे इव्हेंट्स जे आहेत ते ओपन होतात. फॉग लॅम्प पहा, तुम्हाला आईस क्यूब आकारात देण्यात आलेला आहे. ए बाबा, काठी कुठं आहे रे? इथे जर तुम्ही फॉग लॅम्प्स पाहिले तर ते आईस क्यूब आकारात तुम्हाला देण्यात आलेले आहेत, ज्याचा उजेड सुद्धा चांगला आहे, व्हाईट कलरमध्ये मिळतो. इथे LED headlamps पहा, अशा प्रकारचे देण्यात आलेले आहे. DRL जे आहे ती कनेक्टेड आहे, पूर्ण कनेक्ट केलेली तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला इंडिकेटर मिळतो. याचा थ्रो कसा आहे ते आपण रात्रीच बघू शकतो, सध्या तरी मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही, पण जर तुम्ही पाहिलं तर ही कनेक्टेड DRL जी आहे ती खूप छान वाटते. फ्रंट कॅमेरा जो आहे तो दिलेला पाहायला मिळेल. एडासचे फीचर्स जे आहेत त्याचं इथे रडार देण्यात आलेला आहे. बाकी स्किड प्लेट जी आहे ती एकदम मस्त कलरमध्ये सिल्वरमध्ये देण्यात आलेली आहे, प्रीमियम वाटते. ओव्हरऑल फ्रंट डिझाईन तुम्हाला चांगली बघायला मिळते. हा, अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे 4 पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते फ्रंटसाठी देण्यात आलेले आहेत. बाकी गाडी एकदम दिसायला एकदम सटल आहे. फ्रंट व्हील पहा, इथे या ठिकाणी तुम्हाला 17 इंची टायर दिले जातात. हे जे अलॉय व्हील्स आहे हे फक्त EV मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत, ज्याची डिझाईन जी आहे ती फक्त EV मध्ये देण्यात आलेली आहे. फ्रंटला डिस्क मिळतो. ब्रेक रिलेटेड जे पण सेफ्टी फीचर्स आहेत ते सगळे देण्यात आलेले आहेत, कुठले स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. टायर साईज जर पाहिली तर 215/55 R 17 inch मिळतात. जर तुम्ही लोअर ट्रिम घेतली तर तिथे तुम्हाला 16 इंच देण्यात आलेले आहेत.
जर तुम्ही इथे पाहिलं तर तुम्हाला ऑटो फोल्डेबल आणि रिट्रॅक्टेबल ORVMs दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक आतमध्ये साईन मिळते. इथे जर तुम्ही पाहिलं तर ती ज्याच्यामध्ये साईडला जर कोण असेल तर तिथे वॉर्निंग मिळते की आसपास कोणतरी आहे, चेक करा. कुठल्या साईडला असेल, पलीकडे असेल तर पलीकडची लाईट वॉर्न देते आणि इकडे असेल तर इथे वॉर्निंग तुम्हाला मिळते. त्याचबरोबर जर तुम्ही इथे पाहिलं तर 360 डिग्री कॅमेरा इथे देण्यात आलेला आहे आणि इंडिकेटर इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर विंडो एरिया बघा, तुम्हाला मोठा विंडो एरिया मिळतो. क्वार्टर ग्लास जी आहे ती देखील मोठी आहे, आतमध्ये तुम्हाला दाबल्यासारखं वाटणार नाही, एरी आतमध्ये तुम्हाला वाटतं. पुढे आपण त्याच्याबद्दल बोलूयात. इथे जर तुम्ही पाहिलं तर रिक्वेस्ट बटन इथे देण्यात आलेलं आहे. गाडीच्या ग्राउंड क्लिअरन्सबद्दल जर बोलायला गेले तर 200 mmच्या आसपास तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स मिळतो. जर आईसमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला 195 mmच्या दरम्यान मिळतो. याचा बॅटरी पॅक जो आहे तो खाली देण्यात आलेला आहे. पाठीमागच्या साईडला जर तुम्ही आलात तर इथे देखील तुम्हाला डिस्क ब्रेक प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. पाठीमागची डिझाईन बघा clavis EVची उत्तम दिसते. कुठल्याही अँगलने तुम्ही पाहिलं तर एक फॅमिली कार जशी हवी सटल तशीच दिसते. इथे तुम्हाला डिफॉगर, रिअर वायपर देण्यात आलेला आहे, शार्कफिन अँटेना आहे, हाय माउंटेड स्टॉप लॅम्प इथे दिलेला आहे. कियाचं ब्रँडिंग, कनेक्टेड टेल लॅम्प जी की दिसायला उत्तम आहे. कॅरेन्स clavis EVचं बॅजिंग आहे. जर तसं बघायला गेलं तर EVमध्ये आणि आईसमध्ये जर तुम्ही डिफरन्स काढायला गेला तर दोनच आहेत. एक म्हणजे इथे EV लिहिलेलं आहे, दुसरं म्हणजे पुढे फक्त चार्जिंग पोर्ट. या व्यतिरिक्त तुम्ही ओळखू शकत नाही की ही गाडी इलेक्ट्रिक आहे. बाकी रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. तुम्हाला पार्किंग सेन्सर्स पाठीमागच्या साईडला देण्यात आलेले आहेत, जे की 4 आहेत. बॉडीवरती एक, इथे बंपरवरती 2, तिकडे बॉडीवरती एक, 4 असे टोटल देण्यात आलेले आहेत. पाठीमागची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण बूट स्पेस ओपन करूयात. त्यासाठी इथे रिक्वेस्ट बटन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. हा पहा डिकीचा स्पेस, 216 लिटरचा बूट स्पेस या EVमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, जो की खरंच युजेबल आहे. CNG गाडी घेतो त्यावेळेस आपल्याला हा बूट स्पेस वापरता येत नाही, पेट्रोल डिझेल घेतो त्यावेळेस आपल्याला मायलेज किंवा इकॉनॉमिकल नसते ती गाडी, पण इथे तुम्हाला बूट स्पेस तर मॅसिव्ह मिळतोय, इकॉनॉमिकल देखील ही गाडी पडणार आहे. इथे हुक देण्यात आलेले आहेत, तुम्हाला उफर तिथे बघायला मिळेल. त्यानंतर इथे जर पाहिलं तुम्ही तर जे स्पेअर व्हील आहे ते ओपन करण्याची जागा इथे दिलेली आहे, खाली स्पेअर व्हील दिलेलं आहे. इथे तुम्हाला बाकीचं फर्स्ट एड किट, चार्जर ठेवण्यासाठी अशी स्पेसिफिक स्पेस देण्यात आलेली आहे. बूट स्पेस कसा वाटला तुम्हाला सांगा एकदा कॉमेंटमध्ये. बंद करण्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर इथे हँडल डेडिकेटेड देण्यात आलेला आहे, ज्याला लावून असं तुम्ही प्रॉपरली बंद करू शकता. चला आता आतमध्ये. मंडळी, गाडीत येण्यासाठी तुम्हाला रिमोटची गरज असते, त्यामुळेच अशा प्रकारचे 2 रिमोट दिलेले आहेत जे की एकदम छान दिसत आहेत. याच्यामध्ये 4 बटन तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फंक्शन्स यूज करू शकता. विंडो रोल डाऊनपासून ते तुम्ही गाडी अनलॉक, लॉक सगळ्या गोष्टी याच्यामध्ये करू शकता. बूट देखील ओपन करू शकता. गाडीमध्ये 2 बॅटरी पॅकचे पर्याय उपलब्ध करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये जे बेस व्हेरियंट असेल त्यामध्ये 42 किलोवॉट आवरचा पॅक देण्यात आलेला आहे आणि जे टॉप मॉडेल असेल त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजेच ER extended रेंजमध्ये तुम्हाला 51.4 किलोवॉट आवरचा बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे. जो लोअर बॅटरी पॅक आहे त्यामध्ये तुम्हाला 404 किलोमीटरची ARAI certified range मिळणार आणि 51.4 किलोवॉट आवर बॅटरी पॅकमध्ये तुम्हाला 490 किलोमीटरची कंपनीने क्लेम केलेली रेंज दिलेली आहे. कंपन्या दोन प्रकारचा बॅटरी पॅक देतात, एक म्हणजे LFP lithium ferrophosphate आणि NMC. जे ह्युंडाई ग्रुप आहे त्याचीच सिस्टर कंपनी आहे ही किया. ह्युंडाईमध्ये तुम्हाला जो NMC battery pack मिळतो तोच या तुम्हाला क्लाविसमध्ये मिळणार आहे. NMC मध्ये कसं असतं, बॅटरी पॅक छोटा होतो पण त्याची पॉवरची क्षमता जास्त असते, त्याची पॉवर डेन्सिटी जास्त असते. आता LFP जास्त सेफ मानला जातो, पण जर NMC बघायला गेलं तो देखील सेफ आहे. बऱ्याच ऑटोमेकर्स कंपन्या हा बॅटरी पॅक यूज करतात, टू व्हीलरमध्ये देखील हाच यूज केला जातो. परफॉर्मन्ससाठी हा बॅटरी पॅक स्पेशली बघितला जातो. यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह कूलिंग सिस्टीम दिलेली आहे, त्याच्यामुळे थर्मल रनअवेची चान्सेस अजिबात नाही आहे. आता थर्मल रनअवे म्हणजे काय, तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, थर्मल रनअवे म्हणजे गाडी जी पेट घेते, बॅटरी पॅक पेट घेतो, तसं काय होऊ नये म्हणून ॲक्टिव्ह कूलिंग सिस्टीम याच्यामध्ये दिलेली असते, ती यामध्ये दिलेली आहे, त्यामुळे घाबरण्याची चिंता नाही. शिवाय बॅटरी पॅक छोटा आहे, त्याच्यामुळे जी स्पेस आहे तुम्हाला गाडीमध्ये मिळते ती भरपूर असणार आहे, कुठेच तुम्हाला स्पेससाठी तडजोड या गाडीमध्ये करावी लागणार नाही. मंडळी, जे बेस्ट वेरियंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मोटर 99 किलोवॉटची मिळते आणि जे अपर मॉडेल आहे त्यामध्ये 126 किलोवॉटची मोटर देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 126 किलोवॉटची मोटर आहे आणि ही मोटर 255 NM torque produce करते. चार्जिंगबद्दल जर बोलायला गेलं तर गाडीमध्ये चार्जिंगची सुविधा उत्तम देण्यात आलेली आहे. मंडळी, जर तुम्ही AC fast charger जर वापरला तर 4 तासात गाडी जी आहे ते लोअर वेरियंट चार्ज होतं आणि जे 51.4 किलोवॉट आवरचा बॅटरी पॅक असणारं वेरियंट म्हणजे ज्यामध्ये मी बसलोय ते वेरियंट 4 तास 45 मिनिटांमध्ये 10 ते 100% चार्ज होतं AC fast charge, म्हणजे तुम्ही 11 किलोवॉटचा फास्ट चार्जर घरी घेऊ शकता. आणि जर तुम्ही DC fast चार्जिंगचा उपयोग केला तर फक्त 39 मिनिटांमध्ये ही गाडी 10 ते 80% चार्ज होती 100 किलोवॉट DC fast चार्जिंगवरती. ही आहे clavis EVची डोर ट्रिम, ज्यामध्ये दोन कलरमध्ये नाही तर तीन कलरमध्ये ही देण्यात आलेली आहे. हा ब्राऊन आहे, ब्ल्यू आणि बीच कलर जो आहे तो देण्यात आलेला आहे. सॉफ्ट टच मटेरियलचा यूज करण्यात आलेला आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर पॉवर विंडो आणि ORVMचे कंट्रोल्स देण्यात आलेले आहेत. बोसचा स्पीकर इथे मिळतो, तर बॉटल होल्डर देण्यात आलेला आहे. ड्रायव्हरच्या राईट साईडला जर तुम्ही पाहिलं तर इथे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफचं बटन, हेडलॅम्प लेवलर आणि पार्किंगचं बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. गाडीमध्ये हे जे सीट देण्यात आलेलं आहे ते तुम्ही इलेक्ट्रिकली 4 वे ॲडजस्ट करू शकता आणि जे हाईट ॲडजस्ट आहे ती तुम्ही ह्या हँडलच्या माध्यमातून करू शकता. त्याचसोबत जर सीटचे कम्फर्ट पाहिला तर जबरदस्त कम्फर्टेबल सीट आहे. यामध्ये फ्रंटला तुम्हाला व्हेंटिलेटेडचा देखील ऑप्शन उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि अंडर थाय सपोर्ट एकदम उत्तम मिळतो. हे जे साईडला तुम्हाला सपोर्ट देण्यात आलेले आहेत आणि मध्ये तुमची पाठ बसते ते देखील उत्तम आहे. त्याचं रिक्लाइन अँगल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. डॅशबोर्ड बघा कसलं जबरदस्त दिसतंय. 4 कलरमध्ये इथे डॅशबोर्ड देण्यात आलेला आहे. नेव्ही ब्ल्यू कलर इथे दिलेला आहे, त्यानंतर ब्लॅक कलरचं सॉफ्ट टच मटेरियल, इथे सिल्वर, इथे ब्लॅक आणि त्यानंतर इथे परत ग्रे आणि बीच कलर देण्यात आलेला आहे. ॲम्बियंट लाईट याच्यामध्ये मिळते. ओव्हरऑल डॅशबोर्ड जबरदस्त तुम्हाला बघायला मिळतं. हे स्टेअरिंग व्हील पहा, खतरनाक स्टेअरिंग व्हील दिलेलं आहे आणि हे तुम्हाला आता Kia Clavis आईसमध्ये देखील बघायला मिळालं असेल, सेम त्याच पद्धतीचं देण्यात आलेलं आहे.
याच्या आतमध्ये म्हणजे याच्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं इथे तर पेडल शिफ्टर देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये त्याचा उपयोग कशासाठी होतो तर बॅटरीचं जे रिजन आहे ते ॲडजस्ट करण्यासाठी याचा उपयोग होतो. इकडे स्टॉक जर पाहिलं तर तुम्हाला वायपरचा स्टॉक दिलेला आहे. राईट साईडला तुम्हाला इकडे लाईटचा स्टॉक जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. स्टेअरिंग व्हीलवरती तुम्हाला लेदरेट रॅप देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ड्युअल कलर यूज केलेला आहे, ब्ल्यू आणि बीच कलर. I think हा ग्रे आहे, म्हणजे थोडासा ऑफ व्हाईट कलर आहे आणि इथे नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये हे इथे मध्यभागी दिलेलं आहे. राईट साईडला कियाचा लोगो, एअरबॅग याच्यामध्ये मिळतात. 6 एअरबॅग्स तुम्हाला यामध्ये देण्यात आलेले आहेत. ड्राईव्ह मोड इथनं चेंज करू शकता. इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला क्रूज कंट्रोलचे बटन देण्यात आलेले आहेत. राईट साईडला तुम्हाला इकडे व्हॉइस कमांड वगैरे देण्यात आलेले आहेत. यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे जे विंडोज आहेत ना, तुम्ही 3 पद्धतीने रोल डाऊन रोल अप करू शकता. एक म्हणजे व्हॉइस कमांडने, दुसरं म्हणजे डायरेक्टली बटनाने आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रिमोटच्या माध्यमातून. आता हे जे स्टेअरिंग व्हील आहे हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता टिल्ट आणि टेलिस्कोपिकली, म्हणजे तुमच्या उंचीप्रमाणे तुम्हाला ते वापरायला मिळणार आहे. इकडे जर तुम्ही खाली पाहिलं तर तुम्हाला गिअर नॉब राईट साईडला देण्यात आलेला आहे, जो की ऑपरेट करणं सोपं आहे. फक्त याच्यामध्ये मला एक ड्रॉबॅक वाटला, तो म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता ना त्यावेळेस कुठल्या मोडवरती गाडी आहे ना ते समजायला थोडंसं प्रॉब्लेम वाटतो, एवढंच इथे दिसायला. बाकी गाडी स्टार्ट करण्यासाठी देखील इथे EVचं स्टार्ट स्टॉपचं बटन राईट साईडला याच्यावरतीच दिलेलं आहे. याच्या मागे जो डिस्प्ले दिलेला आहे तो 12.25 इंचचा देण्यात आलेला आहे. लेफ्ट साईडला इकडे स्पीडोमीटर दिलेला आहे. मध्यभागी तुम्हाला MID मिळतो. TPMS याच्यामध्ये दिलेला आहे. एडासचे फीचर्स आहेत. 20 ऑटोनॉमस फीचर्स तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. सगळे वॉर्निंग लाईट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. अशा प्रकारे हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेला आहे. इथे बघा 68% बॅटरी आहे आणि 317 किलोमीटरची रेंज दाखवतोय. इकडे जर पाहिलं तर किती किलोमीटर गाडी रन झालेली आहे ओडोमीटर दाखवतोय आणि इथे तुम्ही रिसेंटली गाडी चालवली त्याचं कन्झम्पशन कसं होतं ते दाखवतोय. अशा प्रकारे हा जो डिस्प्ले आहे ड्रायव्हर डिस्प्ले तो देण्यात आलेला आहे. इथे देखील तुम्हाला 12.25 इंचचा डिस्प्ले देण्यात आलेला आहे, जो की अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली सपोर्ट करतो. त्याचबरोबर म्हणजे यामध्ये बोसचे 8 स्पीकर्स गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, ज्याचा आउटपुट जबरदस्त तुम्हाला इथे मिळतं. यामध्ये तुम्हाला सगळी सेटिंग बघायला मिळते. किया कनेक्ट देण्यात आलेला आहे. यासोबत गाडी डायग्नॉस तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. अशा प्रकारे हा डिस्प्ले देण्यात आलेला आहे, जो की एकदम प्रीमियम वाटतोय. त्याच्या खाली आल्यानंतर इथे हजार्ड लाईटचं बटन देण्यात आलेलं आहे. हे जे पॅनल बघताय तुम्ही हा टचेबल पॅनल आहे, म्हणजे इथे जर तुम्ही स्विच केलं तर इथे सगळे मीडिया कंट्रोल्स आले, इथे तुम्ही टच केलं AC control आले. ऑटो क्लायमेट कंट्रोल AC याच्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि ACचा जो थ्रो आहे किंवा पॉवर आहे किंवा ओव्हरऑल जे तुम्हाला फिलिंग मिळतं ते जबरदस्त वाटतं, कारण क्विक कूल ही गाडी होते. तुम्हाला चार्जिंग सॉकेट देण्यात आलेलं आहे. 180 वॉटचं इथे 12 वोल्ट पॉवर आउटलेट देण्यात आलेलं आहे. USB-A देण्यात आलेला आहे. यालाच तुम्ही म्युझिक सिस्टीमला जोडू शकता तुमचा फोन. त्यानंतर Type-C charging port देण्यात आलेला आहे. तर इथे तुम्हाला व्हेंटिलेशनचे कंट्रोल्स देण्यात आलेले आहेत. पार्किंगचे बटन इथे दिलेलं आहे. त्यानंतर पार्किंग सेन्सरचं, कॅमेराचं आणि सेन्सरचं ऑटो होल्ड, त्यानंतर down hill brake control इथे ऑन ऑफ करू शकता. मंडळी, जी क्लिअरिटी आहे आपल्या कॅमेऱ्याची ती बघूया. ही आहे 360 डिग्री कॅमेऱ्याची क्लिअरिटी. इथे तुम्ही वेगवेगळ्या अँगलने ती बघू शकता आणि क्लिअरिटी मला विचाराल तर खूप डिसेंट आहे. एकदम उत्तम क्वालिटीमध्ये हा कॅमेरा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणावरनं तुम्ही इथे सिलेक्ट करून बघू शकता, 3D 2Dमध्ये बघू शकता.
ओव्हरऑल खूप सारे सेटिंग्स इथे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. सेफ्टीच्या दृष्टीने खूप चांगलं प्रोव्हिजन इथे दिलेलं आहे. या ठिकाणी छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये बरंचसं सामान बसेल. यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं तर दोन कप होल्डर्स देण्यात आलेले आहेत आणि हे स्मार्ट कप होल्डर्स आहेत, म्हणजे ते टाईटसुद्धा तुम्ही करू शकता आणि अशा प्रकारे त्यांना बंद करण्याची सुविधा देखील आहे. हे देखील खूप डिसेंट वाटतंय. हँडरेस्ट इथे लेदरमध्ये देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला कप्पा मिळतो. खूप छान कॉकपीट वाटतं याच्यामुळे आणि याच्यात देखील तुम्हाला ॲम्बियंट लाईट जी आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. ऑटो डे नाईट RVM इथे देण्यात आलेला आहे तुम्हाला. त्यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं तर एडास कॅमेरा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला गॉगल होल्डर जो आहे तो दिलेला आहे. रूफ लॅम्प दोन्ही इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. सनवायझर या ठिकाणी, व्हॅनिटी मिरर आणि इथे तिकीट होल्डर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. ग्लो बॉक्स जर तुम्ही पाहिलात तर मोठा ग्लो बॉक्स इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हे जे बटन आहे पॅनोरामिक सनरूफ, मोठा सनरूफ तुम्हाला मिळतो. ड्युएल पेन सनरूफ आहे, त्याच्यामुळे खूप मोठा इथे स्पेस तुम्हाला देण्यात आलेला आहे अशा प्रकारे. मंडळी, ओव्हरऑल काय तर गाडीमध्ये जे पण फीचर्स दिलेले आहेत ना एकदम बेस्ट देण्यात आलेले आहेत आणि इलेक्ट्रिक जरी असली तरी इथे कुठे कॉस्ट कटिंग केलेली नाही किंवा वजन गाडीचं कमी केलं आहे किंवा पत्रा खराब वापरला आहे, बिलकुल नाही. ज्याप्रमाणे आईसला क्वालिटी इथे सुद्धा तुम्हाला त्याचप्रमाणे क्वालिटी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुमच्या मनात आलं असेल की या गाडीला सेफ्टी रेटिंग काय मिळू शकते, जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सिरॉसला 5 स्टार सेफ्टी रेटिंग BNCAPमध्ये मिळालेली आहे. I guess हिलासुद्धा 5 स्टार मिळेल. सेकंड रो जर पाहिला तर मोकळा ढाकळा आहे आणि स्मार्ट प्युरिफायर इथे समोर तुम्हाला देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल काय तर इथे खूप कम्फर्टेबल वाटते आणि सेकंड रो असून नाही थांबे, इथे मला सेकंड रोमध्ये देखील कम्फर्टेबल वाटतंय. इथे तुम्हाला ॲडजस्टेबल दोन हेडरेस्ट देण्यात आलेले आहेत. त्याच्यासोबत इथे तुम्हाला एक हँडरेस्ट आहे विथ कप होल्डर, पण हे काढता येणार नाही कारण नवीन गाडी शोरूमची आपण इथे काढू शकत नाही. सीट जे आहेत ते लेदरेट आहेत पाठीमागे सुद्धा आणि इथे बसण्यासाठी अंडर थाय सपोर्ट देखील उत्तम आहे. डोक्याला सुद्धा स्पेस ठीकठाक आहे. रिक्लाइन अँगल उत्तम आहे आणि हा रिक्लाइन अँगल I think तुम्ही ॲडजस्टसुद्धा करू शकता, त्याच्यामुळे ती एक चांगली सुविधा इथे देण्यात आलेली आहे. इथे हँडल देण्यात आलेला आहे, AC vent इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आपल्याला. आणि जे तुमचं सूट असेल किंवा काही तुमचं काही कॉस्ट्यूम असेल तर तुम्ही इथे अडकवू शकता. मंडळी, मध्यभागी तुम्हाला इथे ACचे कंट्रोल्स देण्यात आलेले आहेत, म्हणजे तुम्ही स्पीड ॲडजस्ट करू शकता ब्लोअरचा. दोन टाईप C charging port इथे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि इथे तुम्हाला डायरेक्टली AC socket जे आहे ते कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे घरचे उपकरणं जोडू शकता. 250 वॉट 16 एम्पियरपर्यंत जे पण काय चालते ते इथे तुम्ही डायरेक्टली प्लग करू शकता. इथे मोबाईल ठेवण्यासाठी जागा देण्यात आलेली आहे.
मध्यभागी तुम्हाला हंप नाही आहे, त्याच्यामुळे इथे बसणारा माणूस आरामशीर मजा करू शकतो. बाकी सेकंड रो गाडीचा मस्त आहे, मला आवडलं. आता पाठीमागे जाऊया. अजून एक गोष्ट, इथे तुम्हाला कर्टन्स दिलेले आहेत प्रायव्हसीसाठी, एक चांगली गोष्ट आहे इथे. हे अशा प्रकारे इथे जर तुम्ही पाहिलं तर हे ओपनर पहा कसला डिसेंट वाटतोय. डुअल टोन आहे, इथे सॉफ्ट टच आहे, त्याच्यासोबत इथे स्पीकर दिलेला आहे, दोन बॉटलसाठी होल्डर दिलेला आहे. अशा प्रकारे डोर ट्रिम प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आता आपण पाठीमागे जाऊया, पण त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं माहिती का तुम्हाला? हे बटन ज्यावेळेस तुम्ही टच करता ना, वन टच टंबल आहे, म्हणजे हे बघा, म्हणजे एकदा एकदा इझिली बटन दाबलं, बारकं बाळसुद्धा म्हणजे छोटा मुलगा किंवा कोण असेल तर ते देखील करू शकतो. यानंतर इथे आपण असं हे ठेवून वर करायचं. हा आहे लास्ट रो, थर्ड रो. खरं सांगायचं झालं तर थर्ड रो हा फक्त लहान मुलांसाठीच रिझर्व्ह असतो, पण भारतामध्ये अनेक लोक हा थर्ड रो यूज करतात फिरायला जायला. एकतर मित्रांची ट्रिप जमत नाही, जमली तर त्याच्यामध्ये असं ॲडजस्ट करून जावं लागतं, पण करू शकता. थोडेसे ॲडजस्टमेंट केले तर या गाडीमध्ये इतर गाड्यांच्या तुलनेत तुम्हाला इथे खूप कम्फर्टेबल फिलिंग येणार आहे. या ठिकाणी पाठीमागे तुम्हाला या इथे टाईप सी चार्जिंग पोर्ट, त्या ठिकाणी म्हणजे दोन टाईप सी पोर्ट प्रत्येकाला दिलेले आहे. इथे बॉटल ठेवण्यासाठी जागा आहे, मोबाईल ठेवण्यासाठी डेडिकेटेड जागा आहे आणि या ग्लासमुळे इथे क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही, उजेड वाटतोय, त्यामुळे घाबरल्यासारखं होत नाही. इथे जर बघायला गेलं मंडळी तर तुम्हाला माझ्यासारखं म्हणजे 6 फूट माणूस असेल आणि धष्टपुष्ट असेल तर बसायला अवघड होईल, पण जर तुमचा वजन कमी असेल किंवा तुमची उंची कमी असेल तर तुम्ही इथे थोडंसं ॲडजस्ट करून जाऊ शकता. वरच्या साईडला इथे रीडिंग लॅम्प देण्यात आलेला आहे. AC vents इथे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, 2 AC vents आहेत, सीट बेल्ट्स आहेत. पुढच्या भागाला सुद्धा तुम्हाला 3.3 सीट बेल्ट्स आणि आयसोफिक्स चाइल्ड सीट बसवण्यासाठी अँकर्स दिलेले आहेत. थर्ड रोमध्ये देखील तुम्हाला चांगला स्पेस मिळतो. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता Auto Helper Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील मला विचारा. जय महाराष्ट्र.